आज झाली बघ आठवण, माझी जगदंबा होऊ दे त्यांना प्रसन्न.
आईच्या नावाने.
जगदीश कुमार या भक्तानं आज केलं या दान, आज झाली बघ आठवण, जगदंबा होऊ दे त्यांना प्रसन्न देवीच्या नावानं.
हॅलो.
आता ते कसं त्याच्यात रनिंग आहे का टेक्निक त्याच्यात?
कलावंतांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
सर, या टेक्निक कसं ओळखावं, ओळखतात ते सांगायचं ना. म्हणजे कसं आहे, आम्हाला जे पूर्वजांनी, आमच्या पूर्वजांनी पाच बोटाची बाराखडी, हे क, हे व, हे ळ, हे ल, इथं त, म्हणजे असं पूर्णपणे त्यांनी आम्हाला जे शिकवून गेलेले यामध्ये ओळखायचं पूर्णपणे. बोटात पाच बोटाची जी बाराखडी आहे या बाराखडीमध्येच नावं टाकायची. साबा हा इकडचा हात वापर करायचाच नाही आहे. पाच बोटाच्या या बाराखडीमध्येच तुम्ही पूर्ण जे नावं आहेत ते बाराखडीची नावं पूर्णपणे ह्यामध्येच ओळखायची. ते आमच्या पूर्वजांनी सांगून गेले तेच आम्ही ते त्यांची जी रूढी परंपरा आहे ते चालवत चालवले आहे. गोंधळ कुठेतरी जिवंत करण्याचं काम आम्ही करतोय, कारण की हल्लीच्या आताच्या जमान्यात पूर्णपणे हे युग पूर्ण मोबाईलच्या युगात गेलेलं आहे. कोणीही आता धार्मिक क्षेत्रात म्हणा कोणीही जास्त करून जात नाही. पूर्वी कसं असायचं, पूर्णपणे घरदार सगळे जायचं. कुठलाही कार्यक्रम असू दे, भारुडाचा कार्यक्रम असू दे, भजनाचा कार्यक्रम असू दे, गोंधळाचा कार्यक्रम असू दे, जागरणाचा कार्यक्रम असू दे, धार्मिक कुठलाही सांस्कृतिक कुठलाही कार्यक्रम असू दे, घरदार सगळे जायचं. आता नाही आहे. आता जर मनात मूड आला तर एखादा व्यक्ती जातोय, नाही तर मोबाईलवरतीच पूर्णपणे ऑनलाईन राहतो. जे मोबाईलवर न राहता आम्ही हे आमच्या पूर्वजांचे जे कला आहे, जे पूर्वजांची जी परंपरा आहे ते आतापर्यंत आम्ही चालवत असंच पुढं चालू आहे. कुठेतरी गोंधळाचा कार्यक्रम आम्ही असंच जिवंत ठेवण्याचा कार्यक्रम चालू केला आहे. Thank you, धन्यवाद. या ठिकाणी आम्हाला पाटील सर तुम्ही पण आणि मॅडम पवार मॅडम यांचंही मी मनापासून आभार मानतो, कारण की कॉलेजवरती कार्यक्रम हे पहिल्यांदाच आहे आमचं. कारण की आम्ही रत्नागिरी कालच MPला भोपाळला कार्यक्रम झाला आणि कालच आम्ही महाबळेश्वर इंदापूर राखोड म्हणून एक गाव आहे, त्या गावात मी कार्यक्रम करून डायरेक्ट इकडे झालो. कारण की बाहेर गावात कार्यक्रमाच्या वेळी कार्यक्रम होतो, पण कॉलेजवरती कार्यक्रम करणं हे आम्हाला पहिल्यांदाच भाग्य मला नशीब मिळालं. म्हणून मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि तुम्ही मला इथं आमचा कार्यक्रम ऐकला याबद्दल मी तुमचा मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद, धन्यवाद.